सर्वप्रथम काँग्रेस हे आता भ्रमिष्ठ झालेले आहे आणि भ्रमिष्ठ काँग्रेसला काही सुचत नाही. त्याच्यामुळे या देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्रभाई मोदीजी यांच्या आईला बोलणं म्हणजे देशाच्या आईला बोलणं आणि सगळ्यांच्या आईला बोलणं, आणि म्हणून काँग्रेसचा पहिला आम्ही धिक्कार आणि निषेध करत आहोत.
करतो. धन्यवाद. धन्यवाद कानडे साहेब. या ठिकाणी आपल्या
आणि काँग्रेसनी याच्यापुढे सुधारावं आणि चांगल्या पद्धतीने देशाला संबोधित करावं.
ठाणे विभागाचे माजी खासदार अतुलजी संजय नाईक या ठिकाणी उपस्थित आहेत. मी त्यांना या ठिकाणी
असं लोकांच्या आई बहिणींना बोलून कोणी मोठा होत नसतो, हे काँग्रेसने लक्षात ठेवावं. आणि म्हणून आज भारतीय जनता पार्टीने नवी मुंबई जिल्ह्याच्या वतीने हे आंदोलन केलेलं आणि करत राहणार आहे.
मी काही चालू म्हणून घोषणा करून थांबवते. सन्माननीय
भारताच्या संस्कृतीची जर आपण माहिती घेतली तर आई ही सर्वोच्च स्थानी आहे आणि त्या आईच्या बद्दल अशा प्रकारच्या खालच्या स्तरावर येऊन बोलणं हे निश्चितच निषेधार्ह आहे. आम्ही याचा निषेध करताना आम्ही पण कुठेतरी चूक होता कामा नये, आमच्याकडूनही कुठेतरी खालच्या पातळीवर जाता कामा नये, याची प्रत्येक वेळेस खबरदारी भारतीय जनता पक्ष, त्याचे नेतृत्व, त्यांचे कार्यकर्ते, पदाधिकारी करत असतात. आम्ही निषेध करतो. जर इतिहास बघितला तर अनेक वेळा अनेक ठिकाणी अशा प्रकारच्या चुकीच्या शब्दांचा वापर केला जातो. आमची या ठिकाणी त्यांना कडक तंबी आहे की पुढच्या वेळेस अशा पद्धतीचा जर काही घटना घडली तर या वेळेस चौकातच केलेला आहे. पुढच्या वेळेस आम्ही वॉर्डा वॉर्डात येऊ, सेक्टर सेक्टरमध्ये, गावागावात येऊन याचा निषेध करू आणि या गोष्टींसाठी त्यांना तयार राहू.